लक्ष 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 लक्ष.
चक्रमुळे संशोधन, नवाचार आणि स्टार्टअपला चालना: मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या चक्र Centre for Health Applied Knowledge and Research Autonomy या उत्कृष्टता केंद्राचे भूमिपूजन आणि संकेतस्थळाचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. या उपक्रमामुळे संशोधन, नवकल्पना व स्टार्टअप्सना चालना मिळेल आणि सामान्य माणसाला दर्जेदार आरोग्य सुविधा सहज उपलब्ध होतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. मुख्यमंत्री म्हणाले की, विद्यापीठांनी शिक्षणाबरोबरच संशोधन आणि मार्गदर्शन करणारी केंद्रे म्हणूनही काम करणं गरजेचं आहे. चक्र हे नव्या राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या उद्दिष्टांची पूर्तता करणारे मॉडेल असून राज्यातील आरोग्यसेवा अधिक प्रभावी बनवण्यासाठी ते उपयुक्त ठरेल. यावेळी विविध मंत्री, विद्यापीठाचे अधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात 150 दिवसांच्या कृती आराखड्याचे प्रकाशन करण्यात आलं. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आरोग्यदायी कुंभ ही संकल्पना राबवावी, असं आवाहनही मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. Nashik Laksh News bureau report, Nashik.